Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी अनेक शेतकरी आमच्या अनेक व्हिडिओजमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि याच्यामुळे शेकडो एकरची जी शेतजमीन आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. आम्ही अनेक ग्राउंड रिपोर्ट्स करतोय आणि या ग्राउंड रिपोर्ट्समध्ये आम्ही जेव्हा शेतकऱ्यांशी बोलतोय, तिथल्या नागरिकांशी बोलतोय, त्यावेळेस एक मागणी ही सातत्याने केली जाते आहे, ती म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करण्याची. पण खरंच असा ओला दुष्काळ जाहीर केला जाऊ शकतो का? असा दुष्काळ जाहीर केला तर त्याचे निकष काय असतात, त्याच्यामुळे काय फायदा होतो, हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. जर आपण बघितलं तर सध्या तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघत असाल, ही सगळी दृश्य आहेत मराठवाड्यातली. मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये धोधो पाऊस कोसळतोय. मराठवाड्यातले अनेक नागरिक म्हणतायत आमच्या हयातीत असा पाऊस आम्ही काही पाहिलेला नाही आहे. शेकडो एकराची जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या सगळ्या नुकसानीनंतर आता ओला दुष्काळ जाहीर करावा ही मागणी जोर धरते आहे आणि अनेक ठिकाणावरनं ही मागणी आता पुढे येते आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला हे समजावून घ्यायचं आहे की ओला दुष्काळ असा जाहीर केला जातो का आणि तो केला तर मग नेमकं काय बदल घडतो. सुरुवात करूयात. यासाठी आम्ही काही सनदी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना विचारलं. अधिकारी जे या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेले आहे, कृषी क्षेत्रामधले ते अधिकारी राहिलेले, यांच्याशी संपर्क केला आणि यांच्याकडनं या सगळ्या कॉन्सेप्टबद्दल समजून घ्यायचा प्रयत्न केला. तर या सनदी अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार, माहितीनुसार ओला दुष्काळ अशी कुठलीही व्याख्या ही सरकारच्या दरबारी नाही आहे किंवा अशी कुठलीही शासनाची व्याख्या नाही आहे. सरकारला दुष्काळ जाहीर करता येतो, मात्र ओला दुष्काळ या संदर्भात कुठलीही स्पष्टता ही अद्याप नाही आहे. दुसरं म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये दुष्काळ जाहीर केला जायचा, त्यासाठी काही निकष लावण्यात आले होते आणि सध्या वर्षभरामध्ये अनेकदा अशी नैसर्गिक आपत्ती येत असते, असे अनेक गोष्टी घडत असतात. त्यामुळे आपत्ती निवारणाचा जो कायदा आहे त्या निकषानुसारच आता या सगळ्यामध्ये मदत केली जाते. म्हणजे जरी खूप पाऊस झाला किंवा दुष्काळ पडला तरी सध्या तरी आपत्ती निवारण जो कायदा आहे त्यानुसार, त्याचे जे निकष आहेत त्यानुसारच मदत केली जाते. आता दुष्काळ कधी जाहीर केला जातो हे सुद्धा समजावून घेऊयात. 15 सप्टेंबरच्या आसपास पीक पाहणीचा नजर अंदाज जाहीर केला जातो. 60% नजर अंदाज आल्यास पिकं चांगली असल्याचं गृहीत धरलं जातं. 15 डिसेंबरच्या आसपास पीक पाहणी अहवाल पुन्हा तयार केला जातो. त्यात 50% आत पीक आणेवारी आल्यास दुष्काळ सदृश परिस्थिती ग्राह्य धरली जाते. त्यानंतर सरकार पाणी पुरवठा असेल, गुरांना चारा असेल, रोजगार हमीची कामं असतील, या सगळ्या संदर्भातलं नियोजन करत असतात. आता दुष्काळ जाहीर झाल्यास काय होतं? तर दुष्काळ जाहीर झाल्यास काय होतं तर वीज बिल हे माफ केलं जातं, पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती दिली जाते, पीक कर्जाचं पुनर्गठन यासारख्या योजना या राबवल्या जातात. सरकार अशा परिस्थितीमध्ये शक्यतो दुष्काळ सदृश परिस्थिती असाच शब्दप्रयोग करत असतं किंवा असंच म्हणत असतं. ब्रिटिश काळात दुष्काळ निर्मूलनासाठी एक मॅन्युअल तयार केलं होतं, त्यानुसार सवलती दिल्या जायच्या. त्यामध्ये पाणी टँकर, चारा, जसं मी मगाशी म्हटलं, रोजगार हमीची कामं असं उपलब्ध करून दिलं जायचं. हे दुष्काळ जाहीर केल्यावरच करावयाच्या गोष्टी होत्या. कालांतराने या सगळ्या योजना नियमित सरकारी दरबारी राबवल्या जातात. रोजगार हमी योजनेसाठी तर वार्षिक निधीच मंजूर केला जातो. सरकारच्या लेखी ओला किंवा कोरडा दुष्काळ अशी टर्म नाही आहे. दुष्काळ हा शब्द सरकारसाठी इतका आता रेलेव्हंट राहिलेला नाही आहे. दुष्काळाच्या काळात करावयाच्या ज्या उपाययोजना होत्या त्या आता सगळ्या नियमित, म्हणजे मी सगळं जसं सुरुवातीला म्हटलं की आपत्ती व्यवस्थापन कायदा आहे किंवा डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट जसं मी म्हणाल त्यानुसारच सगळी जी मदत आहे ती केली जाते आणि अनेकदा ही आता वर्षभरात मदत केली जाते. त्यामुळे तसा रेलिव्हन्स दुष्काळ या शब्दाचा सरकारी दरबारी तरी राहिलेला नाही आहे. मग दुष्काळ जाहीर करा असं विरोधक म्हणतात तेव्हा सरकार दुष्काळाऐवजी दुष्काळ सदृशी परिस्थिती आहे असा शब्दप्रयोग करत असतं आणि त्यामागे सुद्धा राजकारण आहे असं म्हटलं जातं. दुष्काळ जाहीर केला तर मगाशी जसं आपण म्हटलं की वीज बिल माफी असेल, पीक कर्जाला स्थगिती असेल, पीक कर्जाचं पुनर्गठन असेल, यासारख्या योजना आहेत त्या सरकारला राबवाव्या लागतात. तेव्हा त्याशिवाय सरकारनं कुठलंही उद्घाटन किंवा एखादा जास्तीचा खर्च केला तर म्हटलं जातं की त्याला विरोधकांकडनं टीका केली जाते, विरोधकांकडनं दुष्काळ असताना उधळपट्टी सरकारकडनं केली जाते आहे असा आरोपही केला जातो. त्यामुळेच जनमानसातील दबावाच्या रेट्यामुळे अनेक निर्बंध हे लादले जातात. कुठल्याही सरकारला या सगळ्या संदर्भातले जे निर्बंध असतात ते नको असतात. त्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केल्यावर त्यात सुधारणा होऊ शकते अशी शक्यता निर्माण येते. जनमानसातील दबावामुळे अनेक निर्बंध येतात आणि कुठल्याही सरकारला ते नको असतात. त्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली किंवा अशी टर्म वापरली तर त्याच्यामध्ये कालांतराने सुधारणा सुद्धा करता येऊ शकते आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची एक आशा सुद्धा निर्माण होत असते. दुष्काळाची जी परिस्थिती आहे ती सुद्धा सौम्य आहे असं सुद्धा सरकारला ही टर्म वापरल्यामुळे दाखवता येतं. 1972चा दुष्काळ हा आजही आपण बघतो की चर्चेला जातो. त्यानंतरही मराठवाड्यात आणि विदर्भात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती. या शतकाचा म्हणजे या 100 वर्षाचा आपण जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये 2000 साली, 2012 साली, 15 साली, 2016 साली, 2018 साली दुष्काळ परिस्थिती जाहीर झाली होती. ओला दुष्काळाची मागणी ही अनेकदा झाली आहे, पण तशी कुठलीही घोषणा सरकारकडनं अद्याप कधीही करण्यात आलेली नाही आहे किंवा अशी घोषणा झालेली नाही आहे. आता मराठवाड्यात सर्व जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करणं यावेळेसुद्धा टाळलेलं आहे किंवा अशी टर्म वापरणं टाळलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी खरं तर आज पत्रकार परिषदसुद्धा घेतली होती आणि जेव्हा त्यांना या ओला दुष्काळासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता त्यामुळे त्यावेळेस त्यांनी काहीसा बगल द्यायचा प्रयत्न केला आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्ही सगळ्या उपाययोजना करत आहोत, त्या संदर्भातले सगळे आदेश दिलेले आहेत, तसंच नियमानुसार आणि निकषानुसार सगळी मदत पोहोचवली जाते असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता जसं आपण म्हटलं की सरकार दरबारी असा ओला दुष्काळ ही टर्म नाही आहे किंवा असं काही म्हटलं जात नाही आहे, त्यामुळे सरकारला जर कुठली मदत करायची असेल किंवा डिझास्टर मॅनेजमेंटनुसार मदत करत असेल तर त्याचे पंचनामे केले जातात. ते पंचनामे स्थानिक पातळीवर केल्यावर त्याचा अहवाल सरकारी दरबारी पोहोचल्यानंतरच ती मदत ही शेतकऱ्यांना मिळत असते किंवा जे कोण बाधित आहेत त्या सगळ्यांना मिळत असते. त्यामुळे बघावं लागेल की या सगळ्यानंतर आता सरकार काय पावलं उचलत आहे, या सगळ्याचे पंचनामे हे लवकर होत आहेत का आणि ते झाले तर लवकरात लवकर नागरिकांना, शेतकऱ्यांना मदत ही मिळते आहे का? आमचा प्रयत्न होता या सगळ्या टर्म्स तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. तुमची मतं या सगळ्या संदर्भातली काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. धन्यवाद.